नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये मुंबईला नवी मुंबईशी जोडणारा शिवडी न्हावाशेवा अटल सेतू मिळाला. देशातील हा सर्वात लांब सागरी सेतू. या सेतूमुळे नवी मुंबईच्या पुढे तिसरी मुंबई उभारण्याच्या योजनेला गती मिळाली. केवळ सुरू असलेल्या चर्चांमुळेच आज या भागांमध्ये गृहनिर्मिती प्रकल्प, विविध विकास कामं आणि पायाभूत सुविधा प्रकल्प निर्मितीला वेग आहे. तर याच पार्श्वभूमीवर जाणून घेऊयात की कशी असेल ही तिसरी मुंबई. यावेळेस तिसरी मुंबई खरंच शक्य आहे का, यावर देखील एक नजर टाकूयात. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. मुंबईतील लोकसंख्या दिवसेंदिवस वाढते आहे. अशातच मुंबईत जागेची कमतरता आणि घरांच्या किमती देखील गगनाला भिडल्यात. त्यामुळे अर्थातच नवी मुंबई, ठाणे, अगदी कर्जत पनवेलकडून देखील कामानिमित्त मुंबईत येणाऱ्यांची संख्याही दिवसेंदिवस वाढते. देशाच्या अर्थव्यवस्थेत मुंबईचं योगदान सर्वाधिक आहे. सर्व महत्त्वाच्या कंपन्यांची प्रमुख कार्यालय, फॅशन आणि फिल्म इंडस्ट्री, बंदर वाहतूक यासह विविध व्यापार व्यवसायाची प्रमुख केंद्र ही मुंबईत आहेत. एकोणीसशे सत्तर मध्ये मुंबईतील वाढती लोकसंख्या आणि मुंबईच्या निर्मितीची आवश्यकता पाहता सिडको प्राधिकरणाच्या माध्यमातून नवी मुंबई वसवण्यात आली. एक नियोजित शहर म्हणून आज देखील देशभरात नवी मुंबईचं नाव आवर्जून घेतलं जातं. कालांतराने नवी मुंबईत एक महत्त्वाचा प्रकल्प आला, तो म्हणजे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. नवी मुंबई विमानतळाच्या निर्मितीमुळे या प्रभावित क्षेत्राचा नियोजित विकास करण्याची जबाबदारी देखील राज्य सरकारनं सिडकोवर सोपवली. सिडकोकडे नवीन शहरं वसवण्याचा दीर्घ अनुभव आहे. तीनशे चव्वेचाळीस किलोमीटरवर उभारण्यात आलेली नवी मुंबई हे याचं उत्तम उदाहरण. दोन हजार चौदा मध्ये सिडकोने नैना प्रकल्पाचा आराखडा तयार करून राज्य सरकारला सादर केला. याच दरम्यान सिडकोने खोपटा नवनगर प्रकल्प देखील प्रस्तावित केला होता. पण अटल सेतूच्या निर्मितीनंतर आता तिसरी मुंबई विकसित करण्यासाठी राज्य सरकारनं मुंबई महानगर विकास प्राधिकरण म्हणजेच M M R D A ला विशेष अधिकार दिलेत. शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू जिथे संपतो तेथील तीनशे तेवीस पॉईंट चव्वेचाळीस किलोमीटर क्षेत्राचा विकास M M R D A Navnagar या संकल्पनेतून करणार आहे. हे नवनगर म्हणजे अर्थातच तिसरी मुंबई ठरणार आहे. या तिसऱ्या मुंबईत म्हणजेच या नवनगरात उरण, पेण, पनवेलमधील एकूण एकशे चोवीस गावांचा समावेश असणार आहे. यात सिडकोच्या नैना प्रकल्पातील देखील काही क्षेत्राचा समावेश असून हे क्षेत्र M M R D A ला हस्तांतरित करण्यात सिडकोनं ना हरकत प्रमाणपत्र देखील दिलंय. मुंबई शहराचं सहाशे चौरस किलोमीटर क्षेत्रफळ आहे, तर नवी मुंबईचं तीनशे चव्वेचाळीस चौरस किलोमीटर, याशिवाय नैना तीनशे सत्तर चौरस किलोमीटर.
या क्षेत्रफळात असून एकशे चौऱ्याहत्तर गावं यामध्ये आहेत. M M R D A आणि एन I T देशाची नियोजन संस्था दोन हजार तीस पर्यंत मुंबईचं सकल देशांतर्गत उत्पन्न एकशे चाळीस डॉलरवरून तीनशे डॉलर पर्यंत वाढवण्याच्या दिशेने वाटचाल करते. यामध्ये प्रस्तावित तिसरी मुंबई महत्वाची भूमिका बजावेल. नवी मुंबईप्रमाणेच नवनगर देखील विकसित करण्यात येईल. यासाठी राज्य सरकार, M M R D A, metro, CIDCO या भागातील महानगरपालिका या मैदानात उतरल्या असून विविध पातळीवर कामांना देखील गती देण्यात येते. या नव्या शहरात व्यापारी संकुल, डेटा सेंटर्स, बहुराष्ट्रीय कंपन्या, बँका, पायाभूत सुविधा असतील. याशिवाय नागरिकांसाठी उत्तम अशी सार्वजनिक वाहतूक सुविधा देखील विकसित केली जाईल. आज नवी मुंबईच्या बेलापूर ते पेंधरमध्ये विमानतळाच्या परिसरात आता मेट्रो धावू लागली आहे. तर शिवडी न्हावाशेवा हा सागरी सेतू एकवीस पॉईंट ऐंशी किलोमीटरचा असून तो देखील वाहतूक सेवेत दाखल झाल्यानं मुंबई ते नवी मुंबई हे अंतर वीस ते बावीस मिनिटात पार करणं शक्य झालंय. अशातच नवी मुंबई कोस्टल रोडचं काम देखील सुरू आहे. वाशी पुलाच्या विस्ताराचं काम देखील वेगात सुरू आहे. मुंबई पुणे द्रुतगती मार्गाचा विस्तार आणि मिसिंग लिंक प्रकल्प यामुळे मुंबई पुणे हे अंतर काही तासांवर येणार आहे. जे एन पी टी नंतर आता सुमारे अठ्ठ्याहत्तर हजार कोटी रुपये खर्चून बांधण्यात येत असलेलं वाढवण बंदर, ज्याची वाहतूक क्षमता पाहता ते देशातील सर्वात मोठं तर जगातील दहाव्या क्रमांकाचं बंदर असेल. त्यामुळे चहूबाजूने सुरू असलेल्या विकास कामांमुळे तिसऱ्या मुंबईला उत्तम कनेक्टिव्हिटी तर असेलच, मात्र देशाच्या आर्थिक विकासात देखील तिसरी मुंबई आपलं महत्त्वाचं योगदान देईल. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W dot maha M T B dot com आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.